नमस्कार. आमची परिषद संपली आणि कर्मचाऱ्यांनी मला असं सांगितलं की तुम्हाला जरा आमची रेस्टरूमच तुम्ही बघा, कारण आपण स्वारगेट हे असं स्टेशन आहे ना की इथून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बसेस जातात. मला वाटतं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळीकडे जातात ना?
सर्वकडे केंद्रबिंदू आहे स्वारगेट, हेडक्वार्टर आहे महाराष्ट्राचं ST महामंडळाचं.
सगळीकडे. हो ना? किती बसेस जातात रोज?
रोजचे 1500 2500 ते 2800 बसेस जात असेल.
आणि हे पाणी कसलं आहे?
हे सगळं गटाराचं आहे सर, सगळं सगळं नाही सर, इथं चेंबर आहे मोठं बघा, सगळं चेंबर कित्येक वर्षानुवर्षापासून ते चोकअपच असतं घाण सगळं.
गटार नाही, बस धुतलेलं आहे ना. हां,
तिथनं ते बाथरूम आहेत बघा, टॉयलेट म्हणजे संडास बाथरूम आहेत, तिथे पण चोकअप होतं, सगळं जातं. आणि पाणी प्यायचं तुम्हाला नळ दाखवतो कुठे बघा सर, या इकडे.
हे रोजचे किती बसेस जातात इथून? हां,
आपले सगळ्यात 100 ते 150 बसेस आहेत त्या.
150 175 200 स्वारगेट डेपोचे, पण बाहेरून येणारे जाणारे आहेत ना, ते जवळजवळ 250 ते 300 रोजचं ये जा.
किती? हां,
हा हा हा, हे रेस्टॉरंट बघा, प्यायचं पाणी.
रोजचे 250 ते 300 बसेसची ये जा आहे. आणि तुमची ही रेस्टरूम आहे. प्यायचं पाणी. हा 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 प्यायचा पाण्याचा नळ आहे.
हे पाणी प्यायचं नळ आमचा सर्वांसाठी. हो सर,
हो
टाकीचा आहे तो, पण टाकीचा आहे तो,
हे बघा,
हा,
टाकीवर आहे, टाकीचं पाणी
हो,
हे बघा सर, तिथं
भेटते.
हे काय आहे?
प्यायचं पाणी
हे डब हात धुवायला, प्यायचं पाणी, डब्बे धुवायला.
हा कॉर्पोरेशनचा नळ आहे.
पण मग तुमच्या संबंधित जे अधिकारी असतील त्यांना कधी सांगत नाही ना तुम्ही हे?
रोज सांगतो, रोज दिसतं त्यांचे, ते स्वतः इथे येतात जातात, सगळे येतात, मोठे मोठे अधिकारी येतात, MD येते, आता नाव घ्यायचं नाही, आता तुमच्या माध्यमातून सगळ्यांसमोर येणार, पण आम्ही वैतागलो सर या सगळ्या गोष्टीला.
मस्त रोज सांगतोय आम्ही, रोज सांगतोय.
MD पण आल्या होत्या.
जे आम्हाला कारवाई करायची करून द्या. एकतर नोकऱ्या घातल्या तर गेल्या तर गेल्या, परवडवलं ते बाहेर बिगारीचं काम करू, पण हे असं रोजचं सण करणं अतिशय अवघड आहे.
हे हात धुण्यासाठीची जागा आहे तुमची?
हो,
हे बघा सर,
हे कॉर्पोरेशनचा नळ आहे.
पिण्याचं पाणी आहे
पिण्याचं पाणी, आमचे
प्यायचं पाणी आणि हात धुवायचं.
पिण्याचं पाणी आहे.
जेव्हा MD साहेब येणार असते ना, त्यांना इथं आणत पण नाहीत. मोठे मोठे अधिकारी, कुठले पक्षाचे मोठे मोठे.
स्टँडवरनच गायब.
बघा सर, हे समोर चेंबर आहे.
आणि तुमचे रेस्टरूम हे चेंबर.
हा, तुम्हाला पहिले रेस्टरूम दाखवतो सर, आणि मग तुम्हाला आतली अवस्था दाखवतो. या सर इकडे.
ते आपण ST कर्मचाऱ्यांचं जे रेस्टरूम आहे, थांबा जरा, तर त्याचाच एकदा पंचनामा केला ना.
थांबा थांबा थांबा, हे पहिले दाखवतो,
हा,
दाखवू सगळं दाखवू.
हे पण दाखवा आणि ते पण दाखवा ना, दोन्हीकडे होऊ द्या.
तर हे रेस्टरूम.
तुम्ही सगळे साईडला सारखं जरा. हे रेस्टरूम आहे सर बघा. पावसाळ्यामध्ये सगळ्या चिखलाच्या चपला बिपला सगळ्या बघा डोक्यापाशी, मी तुम्हाला मगाशी बोललो, हे सगळं डोक्यापाशी घ्यायचं.
हे वरती चटावरनं पडलेले आहेत बरं का, लोकांच्या डोक्यात पडलेले आहेत ते.
हा, हे सगळे वरचे बघा.
हे
हो,
आणि सर तिकडे बघा त्या खिडक्या, तिकडे पाठीमागं मरणाचा कचरा कित्येक वर्षापासून, तिथनं साप नाक पाठीमागे झाडाचा पाला पाचोळा सगळा पडलेला असतो.
साप येतात तिथनं.
नाग साप येतात तिकडून.
रोज इथे येतात अक्षरशः. हे असं झोपायचे बघा. हे आमचे STचे ड्रायव्हर कंडक्टर 500-500 किलोमीटर ड्युट्या करून येतात आणि त्यांना अशी राहायची व्यवस्था सुंदर ST महामंडळाकडून भेटलेली. आता ह्यांचं वय बघा सर, रिटायरमेंटला आलेत आणि त्यांच्या झोपायची वेळ कशी येते बघा. आणि इथे सगळीकडे ढेकणं, सगळा धूळ कचरा बघा सर.
इकडे काय तुम्ही
आणि तुम्ही मगाशी बोलले ना, रावते साहेबांनी टेंडर काढले होते बघा 1600 का 1700 फक्त स्वीपरसाठी. कुठे स्वीपर बघा, स्वच्छता बघा, टेंडर काढून बघा, बघा ही सगळी घाण.
बाहेरच्या बाजूला हे त्यांची खिडकी.
आता यातली कुठली गोष्ट आपल्याला माहिती नाही बघा, फक्त सर्वसामान्य प्रवाशांना पण ते कळलं पाहिजे की आपण ज्या एसटीतनं प्रवास करतो तिथले कर्मचारी कसे राहतात. आता प्रत्येकाला नाईट येतेच का?
हो, सगळ्याला येते.
Compulsory Compulsory.
compulsory. आठवड्यात किती दिवस?
आठवड्यात ना कमीत कमी 3 दिवस, 3 नाईट कंपल्सरी.
3 नाईट असतात, 3 नाईट आउट.
आता मला सांगा, ही स्थिती स्वारगेटची आहे, बाहेर महाराष्ट्रात
हां, ग्रामीण डेपोला तर अतिशय वाईट अवस्था आहे.
सगळीकडे
हे शहरात आहे त्याच्यापेक्षा ग्रामीणची
कशी वाईट अवस्था
अहो सर, हे
अवस्था बिकट आहे.
आहे?
नशीब नशीब इथं हे टाईल्स आहेत,
चला पुढे. हां, कशी कशी?
काय लयच
हां,
टाईल्स आहेत. बाहेर तर टाईल्स नाही, कोबा असतो, कोबा घाणेरडं.
कोबा कोल्हापूर डेपोला शेणाने सावरलेलं आहे. अजून सुद्धा तुम्ही डेपोत जाऊन बघा, कोल्हापूरला शेणाने सावरलेली रेस्टरूम आहे.
कोकणामध्ये सतत पाऊस, त्याच्यामुळे ते सगळ्या ओलसर झालेल्या भिंती खालनं सुद्धा ओलसर झालेलं, त्याच्यावरती झोपायचं थंडीत काकडत, आजारी.
तुम्हाला रिझर्वेशन रूम दाखवतो, तिथं वायरिंग सगळं ओपन आहे, करंट आहे, पाणी गळतंय,
हे बघा सर, वरती बघा,
आतलं ते रेस्टरूम दाखवू पहिले.
हे
हे पडलेले आहे सगळं.
पडलेलं आहे, डोक्यात पडलेलं आहे, लोकांना लागलेलं आहे याच्यावरती.
बघा फॅन बघा, सगळे बंद पडलेले फॅन. ह्या साईडचे बघा, कित्येक वर्ष धुराळ आहे
पण मग जेव्हा जेव्हा अधिकारी किंवा तत्सम लोक इन्स्पेक्शनला येतात, इन्स्पेक्शन तर करायला लागेल ना?
बघा.
इथं आणत नाहीत कोणाला
अहो कुणी येत
हा.
बाहेर, अधिकारी बाहेरचे बाहेर पाठवते त्यांना, परस्पर बाहेरचे बाहेर ऑफिसमध्ये नेते.
नाही. आता हा एक संघटना, मी एक संघटना, आम्ही ह्यो सचिव आहे, मी अध्यक्ष आहे. आम्ही किती पत्र दिली तरी त्याचा काय उपयोग नाही.
एक मिनिट दाबा. टेंडर पद्धत सुरू झाली, संपला विषय. कोण येणार आहे टेंडर पद्धत? त्यांना माहिती घाणच असणार आहे. मंत्र्यांनी खाल्ले पैसे, टेंडर निघले, टेंडर पास आहे, कोण येते करायला? अधिकाऱ्याला पण माहिती आहे. अधिकारी बोलणार आहेत कुठल्या परिवहन मंत्रालयाला किंवा ज्यांनी टेंडर पास केले.
आणि हे काय, हे बॉक्स जे दिसतात ते
हे सगळे लॉकर आहेत,
हे लॉकरच आहे आमचे,
लॉकर.
शर्ट बीड कपडे बिपडे एखाद्या कुठली वस्तू आम्हाला ठेवायची असेल, कामाला जायची असेल ते ठेवायचे.
त्यांना ठेवायचं लोक.
स्नान कसं करायचं मग, आंघोळ वगैरे
आता ते तुम्हाला दाखवतो ते, मग तुम्ही तर म्हणताल अरे बापरे किती सुंदर आहे.
दाखवतो. बापरे,
या ना इकडे आंघोळ.
ते पण बघायचं आता महाराष्ट्राला, तेही एकदा दाखवूच आपण. तर हे ST महामंडळाच्या कर्मचारी,
संडासला दारू नाही, दारू नाही, असं पत्रा लावून बसायचं.
संडासला दार नाही आहे.
ही परिस्थिती इथं शहरात आहे, स्वारगेटला आहे, पुण्यामध्ये आहे.
आता शहर ग्रामीणची अवस्था आहे.
मग तुम्ही याच्यावरून विचार करा की बाहेर कशी असेल.
आता यांचं असं म्हणणं होतं की काय बोलून उपयोग आहे, आम्ही माध्यम ते दाखवणार, ज्यांना निर्णय घ्यायचा ते तर काहीच करणार नाहीत, बरोबर ना?
हा बोला.
बोलून काही उपयोग नाही.
बोलून काही उपयोग नाही,
हां, वर्षानुवर्ष आपण बोलतच राहतो, काहीच फरक पडत नाही.
काही फरक नाही पडत.
मग हे महामंडळाचं होईल काय?
एक दिवस टाळा लावणार आहे सगळे त्याला.
हा, थांबा,
त्याचं काही सांगता येणार काय होणार आहे.
नाही सांगता येणार का हो? महामंडळाचं काय होणार?
हो, खाजगीकरण करण्याच्या मार्गावर लागले सगळेजण आता हे.
हा, तुम्ही नाईट करून आलेले दिसताय. नाही, आता चालू.
आमचं गाडीचं काम सुद्धा होत नाहीत. आम्ही गाडी ब्रेकडाऊन पडली, अजून काम सुद्धा नाही गाडीचं. आम्ही बसलो तिथं.
स्पेअर पार्ट नाही. स्पेअर पार्ट नाही आहे.
आता गाडी आमची नालासोपाऱ्याला जायचं मार्ग, मग गाडीचं वायफर बघा तुम्ही जाऊन, गाडीचं काम पण नाही साहेब.
विदाऊट वायफर गाड्या घेऊन जावा म्हणून सांग.
मग गाडीपाशी जाऊन बघा, आम्ही त्यासाठी प्रतीक्षित आहे तिथं. चहा प्यायला गेलेत आम्ही 3 वाजल्यापासून.
किती तासापासून वाट बघताय?
क्लॉकशीट बघा आमचं, क्लॉकशीटवरती
आमच्या डेपोला डिझेल नसतं, डिझेल बी संपतं, डिझेलमुळे उभा आहेत गाड्या.
कुठला डेपो तुमचा?
आमचा नालासोपारा डेपो, आम्ही सांगोल्यानं आलो, बिगर वायफरचं इथं आलो.
जामखेड, श्रीगोंदा.
सांगोल्याला काम नाही केलं रात्री.
वास्तविक पाहता अशी परिस्थिती निर्माण होते की ST कर्मचारी हा परमनंटली म्हणजे अधिकृत कामगार आहे.
लॉकशीट कुठे आहे आपलं?
त्याला भीती दाखवायचं एकच धोरण आहे की तुम्हाला कुठल्या अशा परिस्थितीत राहायचं नसेल का नोकऱ्या करायच्या नसतील तर आम्ही खाजगीकरण करू शकतो.
हो काय लॉकशीट, आम्ही असं आलो.
वास्तविक हे फक्त भीती दाखवायचं एक धोरण म्हणून रोजंदारीवर कामगार भरले गेले.
हो काय लॉकशीट बघा आमचं, केव्हा आलो आणि केव्हा काम केलं.
आणि गंमत काय आहे की आपल्या भावना व्यक्त केल्यानंतर जर कर्मचाऱ्याला तुमच्या विरोधामध्ये कारवाई करू अशी जर धमक्या दिल्या जात असतील तर ते लोक महानच आहेत.
चालते ST.
कारण त्यांनी त्यांच्या भावना माध्यमासमोर मांडायच्या नाही तर कुणासमोर मांडणार? तुम्ही ऐकणार नाही, तुम्ही संघटनाने दिलेल्या पत्रांना प्रतिसाद देणार नाही, मंत्री महोदय जे निर्णय घेतात त्याचा अंतिमता जो काही दिसतंय दृश्य स्वरूपात ते दिसतंच आहे ना, तरी हे म्हणतायत. आणि मी बघितलेलं आहे अनेक डेपोमध्ये हे लॉकशीट आहे.
हे लॉकशीट बघा, आता 3 वाजता आलेलो आम्ही, अजून काम नाही केलं आम्ही.
हां,
चहा प्यायला गेलो, अधिकारी म्हणतात चहा प्यायला गेलो होतो आम्ही.
ते ठीक आहे आता ते आम्हाला हां
आणि सर तुम्हाला सांगतो सर, बघा आता हे बघा,
आपलं तिकडलं जाऊ तिकडे.
हम्म,
मरून पडलेला व्यक्ती बघा आमचा किती लांबून आलेला असेल. हा आहे
हम्म,
किती लोक आले तरी आहे का त्याला?
का त्याला मच्छर चावतायत का काय का काय बघा सर, एवढं गरम होतं तरी अंगावरती घेऊन झोपावं लागतं का, तर ताप आला असेल किंवा काय नाही काय नाही. तुम्हाला सांगतो इथं वय बघा ह्या माणसाचं, ठीक आहे, हा माझा मित्र आहे हेमंत चव्हाण, ह्याचं वय आहे 35, ह्याला शुगर पण लागली आणि बीपीचा त्रास पण लागला.
हम्म, हम्म,
की एवढं टॉर्चर, एवढं काम, कामाचं वर्क आहे आम्हाला, आणि मुक्कामाच्या ठिकाणी गेले की कुठली व्यवस्था नाही, खाण्यापिण्याची व्यवस्था नाही किंवा काही नाही.
हम्म. आता तुमचं बाथरूमच बघूया, तेही एकदा बघा, कारण शेवटी तुम्ही हजारो प्रवाशांना जे लोक रोज इकडून तिकडे ने आण करत असतात, मधून रस्ता आहे ना,
बाथरूम दाखव
नाही, पाठीमागून पलीकडून पलीकडून.
बर, ने आण करत असतात, तर अशा अशा मंडळींना
तिकडून आणि इथं आम्हाला जेवावं लागतं ह्याच्यावरती.
इथं जेवायला लागतंय, इथं जेवायला लागतंय, बसावं लागतंय.
हा NDTVवरती एक मोठा तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघतच आहात. त्या ग्राउंड रिपोर्ट्समध्ये तुम्हाला दिसतंय दृश्य स्वरूपामध्ये हे काय चाललेलं आहे म्हणून. आणि ह्या सगळ्यांचा जो आता हे तर फारच आक्षेपार्ह आहे हो. चांगलं पाणी तुम्ही देऊ शकत नाही लोकांना. टाक्यात धुतल्या तरी जातात का?
या बाई टाकी
आता इथे बघा, ही टाकी किती
ही टाकी आहे
टाकी बघा, 2022 11/6/22
वर्षापूर्वीची टाकी,
11
6/22.
11/1/22 आहे.
हा
टाकी धुतलेला दिवस 11/6/22 22 2022.
हो,
त्याच्यावर तारीख टाकली अजून पण त्याची.
त्याच्यावर आता परत नाहीये.
आणि हे तुमचं,
संडास बाथरूम, संडास बाथरूम.
हे आमचं बाथरूम, संडास बाथरूम, हे आंघोळीची सोय सर.
ह्याला दरवाजे नाहीत आंघोळीला.
हे बघा सर,
याला दरवाजे नाही,
हा मला एवढंच दाखवता येऊ शकतं, हे त्यांच्या आंघोळीची जागा. याच्या पलीकडचं दृश्य तर महाराष्ट्राला दाखवता पण नाही येणार. काय आहे ही अवस्था,
बरेच वर्षापूर्वीचं बांधकाम
याला दार
याला दारच नाही आहे.
आहे.
हा
100हून अधिक वर्ष होऊन गेलेले आहे त्या बांधकामाला.
जर पुढे साईडला सारखं त्यांना फक्त
वन बेसिंग आपलं बेसिंग बघा आमची कसं आहे बेसिंग.
100हून अधिक वर्ष होऊन गेले ह्या रेस्टरूमला. जेव्हा आम्ही सुरुवातीला लागलो, जेव्हा आम्ही सुरुवातीला ST मध्ये आलो, पाय ठेवला, तेव्हापासून हे बांधकाम आहे,
हा
आलं
ते आजपर्यंत तेच आहे.
पावसात हे बघा सगळं गळतं,
100हून अधिक वर्ष होऊन गेलेले आहे त्या बांधकामाचं.
पावसात हे सगळं गळतं, कधी पडत.
त्यांच्यात रिपेअरिंग होत नाही ती वेळच्या वेळेला, आणि हे केव्हा धोकादायक कामगाराला ठरू शकत सांगू शकत नाही आपण आज.
मला वाटतं या नोटवरती आपण थांबूया. जितकी विपन्न अवस्था आपण दाखवू तितकी ती अधिकच दिसताना दिसते मला.
अजून एक रेस्टॉरंट
माझा एक प्रश्न आहे, की महाराष्ट्र शासनात गेली 2 दशकं 3 दशकं जे परिवहन मंत्री होते त्यांनी काय केलं? ना कर्मचाऱ्यांची सुविधा बदलली, ना कर्मचाऱ्यांचे पगार वाढलेत, ना प्रवाशांना सुविधा मिळाल्यात, ना सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारलेली आहे. उलट हे महामंडळ हे दिवसेंदिवस डबघायलाच जाताना दिसतं आहे. आता ठीक आहे की भारमान वाढलं आणि त्या निमित्ताने प्रॉफिटमध्ये आलं वगैरे म्हणतात, ते खरंच प्रॉफिटमध्ये आलं का याबद्दलचं सुद्धा नीट विश्लेषण होऊ शकतं. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, NDTV Marathi, Swargate, Pune.